नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर सुंदर असे मराठी भाषण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. सह्याद्रीच्या रांगांवरती सदा शत्रूंच्या नजरा, सह्याद्रीच्या रांगांवरती सदा शत्रूंच्या नजरा, पूर्ण साम्राज्याला सुरक्षित ठेवले त्या शिवरायांना माझा मानाचा मुजरा, त्या शिवरायांना माझा मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे शूर, पराक्रमी आणि महान राजा होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. गडावर असलेल्या शिवाई देवीच्या नावावरून त्यांचे नाव शिवाजी असे ठेवले गेले. शिवराय लहानपणापासून अत्यंत हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. जिजाऊ मातेकडून चांगले संस्कार आणि शिकवण त्यांना मिळाली होती. अवघ्या 14 वर्षाचे असताना शहाजी महाराजांनी त्यांना पुण्याची जहांगीर सुपूर्त केली आणि 15व्या वर्षी आपल्या सवंगड्यांसह शिवरायांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली आणि स्वराज्य रक्षणासाठी स्वतःला झोकून दिले. नेताजी पालकर, जीवा महाला, तानाजी मालुसरे, शिवा काशीद, बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी, प्रतापराव गुजर असे जीवाला जीव देणारे मावळे सोबत घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले. प्रत्येक वेळी मावळे जिकरीने पुढे आले आणि शिवरायांसाठी आणि आपल्या स्वराज्यासाठी धारातीर्थी पडले. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघल सम्राट, पोर्तुगीज, डच, इंग्रज इत्यादी परकीय सत्तांशी यशस्वीपणे लढा दिला. त्यांच्या पराक्रमामुळे त्यांनी जगभरात कीर्ती होती. स्वराज्य निर्मितीची मुहूर्तमेढ म्हणून त्यांनी किल्ले तोरणा अत्यंत लहान वयात जिंकला. त्यानंतर स्वराज्यावर आलेल्या प्रत्येक संकटाला अत्यंत धैर्याने तोंड देण्यात महाराज यशस्वी ठरले. अफजलखानाचा वध, शाहिस्तेखानाची बोटे कापणी, आग्र्याहून सुटका, पावनखिंडीची लढाई, सिंहगडची लढाई या प्रसंगातून त्यांचा पराक्रम दिसून येतो. स्वकीय शत्रूंना देखील शिवरायांनी चांगलाच धडा शिकवला. या व्यतिरिक्त पुरंदरचा तह, दिल्लीतील औरंगजेब भेट आणि तेथून सुटका या बिकट प्रसंगात संयम आणि धैर्याने केलेला प्रतिकार आपल्या सर्वांना माहीतच आहे. अशा या महान व्यक्तिमत्वाला माझे कोटी कोटी प्रणाम.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.